बाहेर छान पाऊस पडतोय. गरमागरम चहासोबत संध्याकाळच्या भुकेसाठी काहीतरी चमचमीत, झणझणीत, मसालेदार खावंसं वाटलं तर bhadang हा एक उत्तम पर्याय आहे. सध्या बाजारात भडंगाचे अनेक फ्लेवर्स उपलब्ध आहेत, परंतु अस्सल कोल्हापुरी पारंपरिक भडंगाची सर कशालाच नाही. चला तर अस्सल कोल्हापुरी चवीचा bhadang घरीच बनवूया. नमस्कार, कोल्हापुरी स्वादमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Bhadang करण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम चिरमुरेचे पॅकेट घेतले आहे. हे कोल्हापुरी चिरमुरे आहेत. हे गोल टम्म फुगलेले असतात. याची चव अप्रतिम असते. तुम्ही दुसरे कोणतेही वापरू शकता. सर्वात आधी आपण चिरमुरे छान चाळणीने चाळून घेऊ. त्यामुळे त्यातील जो थोडाफार पांढरा चुरा असतो तो वेगळा होतो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा चुरा खाली पडतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व चिरमुरे चाळून स्वच्छ निवडून घेतले आहेत. आता आपण हे चिरमुरे नुसतेच पॅकेटमधून काढले असले तरी थोडेफार मऊ असतात. सध्या पावसाळा सुरू आहे. bhadang कुरकुरीत होण्यासाठी आपण हे चिरमुरे थोडे गरम करून घेऊ. गॅसवरती एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये चिरमुरे घेऊन गरम करून घेऊ. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. चिरमुऱ्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते काढून टाकण्यासाठी आपण चिरमुरे थोडे गरम करून घेणार आहोत. मी इथे 2-3 मिनिटं चिरमुरे छान गरम करून घेतले आहेत. हाताला चटका लागेल इतकेच गरम करायचे. आता गॅस बंद करू आणि एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत काढून घेऊ. आता आपण फोडणीची तयारी करू. मी इथे साधारणतः 20-25 लसणाच्या सालीसहित पाकळ्या घेतल्या आहेत. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सरवर 2-3 वेळा चालू बंद करत अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा. असा लसूण बारीक केल्यामुळे भडंगाला अप्रतिम चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. मी इथे अंदाजे 1 बाऊल शेंगदाणे घेतले आहेत. छान कुरकुरीत भाजून घेऊ. शेंगदाणे छान भाजले गेले आहेत. आपण हे शेंगदाणे निथळून गरम केलेल्या मुरमुऱ्यांमध्ये काढून घेऊ. आता आपण कढीपत्ता छान करपूस होईपर्यंत तळून घेऊ. जोपर्यंत कढीपत्त्याचा चटचट आवाज कमी होत नाही तोवर तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. साधारणतः 2-3 मिनिटं कढीपत्ता छान करपूस तळून घेतला आहे. तोही मुरमुऱ्यांवरती काढून घेऊ.
तेल गरमच आहे, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. कोणताही पदार्थ तयार करताना मोहरी छान तेलामध्ये तडतडू द्यायची, म्हणजे त्यातील कडवटपणा कमी होतो. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरेही छान फुलले की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. जिरे छान फुलले आहेत, यामध्ये बारीक केलेला लसूण घालून घेऊ. लसूण छान तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेऊ. 1-2 मिनिट मध्यम आचेवर लसूण छान भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकता लसूण छान भाजला गेला आहे. चटपटीत bhadang होण्यासाठी घरातीलच काही मसाले घालून घेऊ. लाल तिखट 4 चमचे, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मिनिटभर परतून घ्यायचं. मी इथे कोल्हापुरी रोजच्या वापरातील लाल तिखट घेतले आहे. यामध्ये सर्व खडे मसाले असतात, त्यामुळे दुसरे कोणतेही मसाले वापरण्याची गरज नाही. तुम्ही मिरची पावडर, धने जिरे पावडर, चाट मसाला वापरू शकता. मसाले छान मंद आचेवर तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ. साधारणतः 2-3 मिनिटं मसाले छान भाजून घेतले. आता या स्टेजला आपण गरम केलेले मुरमुरे व भाजून घेतलेले शेंगदाणे व कढीपत्ता घालून घेऊ. आता हे सर्व मिक्स करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. साधारणतः 2-3 मिनिटं हे छान मिक्स करून घ्यायचं. साधारणतः 2-3 मिनिटं आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं छान मिक्स करून घेतल्यानंतर परत 2-3 मिनिटं bhadang कमी फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. यामुळे bhadang कुरकुरीत क्रिस्पी राहतो. तयार आहे आपला चमचमीत झणझणीत मसालेदार अस्सल kolhapuri bhadang. Bhadang तयार झाल्यानंतर एका परातीत काढून पसरून ठेवायचा आणि थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवायचा. आपल्याला पाहिजे तेव्हा किंवा भूक लागल्यावर खाऊ शकता. सर्व करताना bhadang एका डिशमध्ये घेऊन त्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून लिंबाचा तुकडा घालून सर्व करा. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. धन्यवाद.